जय संविधान, जय भारत. मी ॲडव्होकेट हर्षवर्धन नाथभजन. या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधण्याचं महत्त्वाचं कारण हे 17 मे 2023लाच केंद्र शासनाकडून तिसऱ्यांदा सचिव पदासाठी भरती करण्यात आलेली आहे. आता केंद्र शासनाकडून सचिव पदासाठी जी ही काही भरती करण्यात आलेली आहे, म्हणजे या देशामध्ये जर क्लास 1 आणि सुपर क्लास 1 अधिकारी नियुक्त करायचे असतील तर हे काम UPSCचं आहे मित्रांनो. केंद्रीय लोकसेवा आयोग याची भरती करत असतं आणि हे UPSCच्या द्वारे तापून सलाखून निघालेले जे काही अधिकारी आहेत, म्हणजे फार सुपर ब्रेन आहेत. ग्रॅज्युएट झाल्यानंतर हा मुलगा, विद्यार्थी, विद्यार्थिनी 2-2, 5-5 वर्ष UPSCची तयारी करतो. तयारी केल्यानंतर रात्रंदिवस एक करून, म्हणजे प्रचंड मोठा अभ्यास करून त्याच्यातून त्याचं निवड होते. त्या निवड झाल्यानंतर त्याचा इंटरव्ह्यू होतो आणि त्याच्यानंतर त्याला कलेक्टर रँकचा अधिकारी म्हणून दर्जा मिळतो. हे एवढं सगळं करण्यासाठी आयुष्याचे 2-5 वर्ष घालावी लागतात. मात्र असं असताना केंद्र सरकारनं डायरेक्ट ह्या सगळ्याला फाटा मारून याला सगळी बगल देऊन, म्हणजे एकीकडे अभ्यास असेल, इंटरव्ह्यू असेल, सगळ्या गोष्टीला बगल देऊन थेट अधिकारी पदाच्या भरती करायचा निर्णय घेतला आणि ही तिसऱ्यांदा भरती केंद्र शासन करत आहे. म्हणजे सलग तिसऱ्यांदा ही भरती होते आणि या भरतीमध्ये 12 विभागाचे सचिव पद, 12 विभागाचे मित्रांनो, 12 वेगवेगळ्या विभागाचे सचिव पद म्हणजे 31 सहसचिव, 19 संचालक, संचालक रँकची पदं, त्याचबरोबर 9 उपसचिव, 10 सहाय्यक सचिव आणि 10 सचिव अशी पदं भरायचा निर्णय शासनाने घेतला. आणि जवळजवळ ही पदं 79 पदं होत आहेत ही. तर ही सगळी सुपर क्लास 1 अधिकाऱ्याची पदं आहेत, ज्या पदासाठी UPSC मार्फत जो कलेक्टर रँकचा अधिकारी व्हायचा, हा कलेक्टर रँकच्या अधिकाऱ्याचं 10-20 वर्षानंतर, 30 वर्षानंतर प्रमोशन व्हायचं आणि ही प्रमोशनमधून नियुक्त व्हायची पदं, ही सगळी पदं प्रमोशनमधून भरल्या जायची. वेगवेगळ्या मंत्रालयातली अप्पर दर्जाची पदं आहेत. आणि हे करत असताना मोदी सरकारनं डायरेक्ट डायरेक्ट ही पदं डायरेक्ट थेट मुलाखतीविना, म्हणजे कुठल्याही परीक्षेविना घ्यायची ठरवलेली आहेत. आणि मग जर असं असेल तर UPSCचा अभ्यास करणारा जो आमचा विद्यार्थी आहे, जो डोळ्यामध्ये तेल टाकून रात्रंदिवस अभ्यास करतोय, त्याचं काय भविष्य असणार आहे? त्याच्या तोंडाला पान पुसायचं काम या सरकारनं केलेलं आहे. आणि हे करत असताना डायरेक्ट जे त्यांच्या मर्जीतली लोक आहेत, म्हणजे उद्योगातली असतील, व्यवसायातली असतील, त्यांच्या मर्जीतली लोक, कुठलाही अनुभव नसणारी लोक, ह्या लोकांना डायरेक्ट नियुक्त करायचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. आणि म्हणून ह्या निर्णयाचा आपण धिक्कार करायला पाहिजे, जाहीर निषेध करायला पाहिजे. असं असताना सुद्धा या देशातील बेरोजगार मोठ्या प्रमाणातून रस्त्यावर उतरलेले दिसत नाहीत किंवा याचा विरोध करताना दिसत नाहीत. UPSCचं मंडळ सुद्धा याला डायरेक्ट डायरेक्ट मान्यता देते, ही सुद्धा खेदजनक बाब आहे. आणि केंद्रानं घेतलेला हा जो काही निर्णय आहे हा निषेधार्थ निर्णय. या निर्णयामुळे हे UPSC MPSC UPSC करणारे जे मुलं आहेत या मुलांना खीळ बसेल. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याचबरोबर अत्यंत एक धोकादायक गोष्ट की हे जे अधिकारी ज्यांच्या मर्जीतून नियुक्त होतील, एवढे अधिकारी, हे सगळे अधिकारी त्यांच्या त्यांच्या हिशोबाचं काम करतील. म्हणजे ज्यांच्या मर्जीतून नियुक्त झालो आपण ते त्यांच्या मिठाला जागतील आणि त्यांच्यासाठी काम करतील, देशासाठी काम करणार नाहीत. देशाची यंत्रणा कमकुवत करायचं काम हे ह्या GRच्या माध्यमातून होते. हे UPSCतून जो विद्यार्थी निघालेला आहे हा गुणवत्तापूर्ण विद्यार्थी आहे. म्हणजे UPSCतून आलेला हा जो विद्यार्थी आहे, जो कलेक्टर झाला, जो कलेक्टर नंतर प्रमोटेड झाला, सचिव झाला, संचालक झाला, हा गुणवत्ताधारक आहे, म्हणजे तावून सलाखून निघालेला आहे. असं असताना सुद्धा हे कुठलीही गुणवत्ताधारक नसतानाही एवढ्या लोकांना डायरेक्ट एंट्रीमधून घेण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आणि या केंद्र सरकारच्या निर्णयाची ही तिसरी टर्म आहे. आता सलग तिसऱ्यांदा केंद्रानं याला मान्यता दिलेली आहे आणि ही भरती होत आहे. एवढं गंभीरतेनं असताना सुद्धा देशामध्ये सर्व बेरोजगार शांत आहेत, त्याचं दुःख वाटतं. बेरोजगारांनी उठलं पाहिजे, कारण हे त्यांच्या मुळावर उठलेले लोक आहेत. बेरोजगारांनी जागं झालं पाहिजे, कारण हे जर तुम्ही जागे झाला नाहीत तर तुम्हाला अंधकारमय दरीत ढकलण्यासाठी हे सगळं काम करतायत. आणि हे याच सचिवाच्या माध्यमातून 62,000 शाळा खाजगीकरणाचा निर्णय येतो, यांच्या माध्यमातूनच कंत्राटीकरणाचा निर्णय येतो. आज थेट शिक्षकापासून शिपायापर्यंतची पदं कंत्राटी केलेली आहेत, इंजिनियरपासून मंत्रालयातली लिपिकपर्यंतची पदं कंत्राटी केलेली आहेत. इतके भयंकर भयंकर निर्णय येत आहेत. म्हणून आपण जागं झालं पाहिजे आणि आज परत एकदा क्रांतीची हाक दिली पाहिजे आणि ह्या लोकांना वेळीच धडा शिकवला पाहिजे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय संविधान, जय भारत.